ज्यावेळेस तिथं टॉमी ठेवली होती तेव्हा माणसं काढून गेला होता.
ती हुशार झाली. कॅमेरा लावून बी काय उपयोग नाही.
चिल्लर केले दिसते रे.
म्हणजे 25/12/2025 रोजी शिरगाव गावामध्ये रात्री 7 दुकाने फोडून जवळजवळ 3 ते 3.5 लाख रुपयाचे साहित्य लंपास चोरांनी केलेलं आहे. ते असं वारंवार शिरगावच्या स्टँडवर एक 10 वर्षापूर्वी पण ह्या पद्धतीची घटना घडलेली होती. पोलिसांना वारंवार आम्ही कळवलेला आहे, परंतु त्या दोन्ही चोरीचा कोणी आजपर्यंत चोर कोण सापडलेला नाही. परत आज आणि रात्री हा प्रकार घडलेला आहे. बऱ्याच तरुणांनी इथं बँकेचे कर्ज काढून उद्योग चालू केलेला आहे आणि त्या ठिकाणी वारंवार असं चोरीचं प्रमाण घडून जर त्यांचा साहित्याचा जर असं विल्हेवाट लागत असेल तर उद्या या ठिकाणी आम्ही दुकानं चालू करायची का नाही हा प्रश्न निर्माण होणार आहे. तर यासाठी राधानगरी पोलीस स्टेशन असू नये तर जिल्ह्याचे SP साहेब असू दे, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून कोण चोर आहे चोराला पकडून इथली चोराची दहशत कमी करावी ही प्रशासनाला आमची विनंती आहे.